ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापूर जिल्ह्यात नवभारत साक्षरता कार्यक्रम, रविवारच्या परीक्षेसाठी नवसाक्षरांनी उपस्थित राहण्याचं आवाहन. शिक्षणाधिकारी योजना जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्या वतीनं साक्षरतेकडून समृद्धीकडे या संकल्पनेतून केंद्र शासनाने हाती घेतलेल्या नवभारत साक्षरता कार्यक्रमाची अंमलबजावणी कोल्हापूर जिल्ह्यात शिक्षण विभागामार्फत सुरू आहे.
निरक्षरांना पायाभूत साक्षरता, संख्याज्ञान, जीवन कौशल्य विकसित करण्यासाठी शिक्षक, विद्यार्थी, राष्ट्रीय सेवा योजना, स्वयंसेवी संस्थांमार्फत ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने शिक्षण दिलं जात आहे. आता ज्यांना साक्षर करण्याचे आले त्यांची शिक्षण विभागाकडून रविवारी 17 रोजी सकाळी परीक्षा घेण्यात येणार आहे. ज्या शाळेतून असाक्षरांची नोंद झाली आहे त्या शाळेमध्ये सदरच्या दिवशी नवसाक्षरांनी उपस्थित राहून परीक्षा द्यावी असे आवाहन करण्यात येत आहे. परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर असाक्षरांना केंद्र शासनाकडून प्रमाणपत्र, गुणपत्रक देण्यात येणार आहे. जास्तीत जास्त असाक्षरांनी साक्षर होण्याच्या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन श्रीमती अनुराधा म्हेत्रे, शिक्षणाधिकारी योजना व जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं आहे.
सर्वांना नमस्कार. मी अनुराधा शिवाजी म्हेत्रे, शिक्षणाधिकारी योजना, जिल्हा परिषद कोल्हापूर. साक्षरतेकडून समृद्धीकडे या संकल्पनेतून केंद्र शासनाने हाती घेतलेल्या नवभारत साक्षरता कार्यक्रमाची अंमलबजावणी कोल्हापूर जिल्ह्यात योजना शिक्षण विभागामार्फत सुरू आहे. निरक्षरांना पायाभूत साक्षरता, संख्याज्ञान, जीवन कौशल्ये विकसित करण्यासाठी शिक्षक, विद्यार्थी, राष्ट्रीय सेवा योजना, स्वयंसेवी संस्थांमार्फत ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने शिक्षण दिले जात आहे. आता ज्यांना साक्षर करण्यात आले आहे त्यांची शिक्षण विभागाकडून येत्या रविवारी म्हणजेच उद्या दिनांक 17/3/24 रोजी सकाळी 10 ते 5 या वेळेमध्ये परीक्षा घेण्यात येणार आहे. निरक्षरांना आवाहन करण्यात येते की ज्या शाळेमधून तुमची नोंदणी झालेली आहे त्या शाळेमध्ये उपस्थित राहून उद्याच्या दिवशी म्हणजेच 17 तारखेला 10 ते 5 या वेळेतील जी तुम्हाला सोयीस्कर वेळ असेल त्यापैकी तिथे उपस्थित राहून तुम्ही ही परीक्षा द्यायची आहे. ही परीक्षा एकूण 150 गुणांची आणि 3 तासांची असणार आहे. त्याच्यामध्ये लेखनासाठी 50 गुण, वाचनासाठी 50 गुण आणि गणितासाठी 50 गुण असणार आहेत. ज्या शाळेतून तुमची नोंद झाली आहे त्या शाळेत तुम्ही अवश्य उपस्थित राहावे आणि तुम्हाला साक्षरतेची परीक्षा दिल्यानंतर एक केंद्र शासनामार्फत प्रमाणपत्र दिले जाणार आहे, म्हणजेच तुम्ही साक्षर झाल्याचे ते प्रमाणपत्र असणार आहे. तरी या संधीचा सर्व नवसाक्षरांनी किंवा असाक्षरांनी फायदा घ्यावा, संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा परिषद कोल्हापूर आणि जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर आणि शिक्षण विभाग योजना संचालनालय यांच्याकडून जाहीर आवाहन करण्यात येत आहे.
महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.